स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करताना स्वतःला आनंदी कसं ठेवायचं आहे त्यासाठी काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. पहिली गोष्ट, मार्केट तुम्ही रोज जाऊन तपासू नका. मार्केट वर जात आहे, खालती जात आहे, याने तुमच्या आयुष्यात काही फारसा फरक पडणार नाही आहे. त्यामुळे मार्केट जाऊन रोज चेक करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे जिथे तुम्ही गुंतवणूक केली आहे त्यावरती तुम्ही कॉन्फिडंट राहा. जर तुम्हाला कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास नाही आहे त्या स्टॉकवरती, तो स्टॉक विकून तुम्ही मोकळे व्हा. तिसरी गोष्ट, एकाच ठिकाणी जास्ती इन्व्हेस्ट करू नका. तुमचा ओव्हरऑल जो पोर्टफोलिओ आहे त्या पोर्टफोलिओचा फाईव्ह पर्सेंटपेक्षा जास्ती भाग एखाद्या स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू नका. बेटर राहील की तुम्ही डायव्हर्सिफाय करा. तुमचं जे काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत ते तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये गुंतवा. चौथी गोष्ट जी दोन हजार पंचवीससाठी खूप इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे तुमच्याकडे थोडीफार कॅश ठेवा, जी तुम्हाला जर मार्केट खालती पडलं किंवा एखादा क्रॅश आला तर त्यावेळेस मार्केटमध्ये जास्तीत जास्त फायदा घेता येईल या हेतूने तुम्ही एक थोडी अमाऊंट ती तुमच्याकडे राखीव ठेवा. पाचवी गोष्ट आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे की तुम्ही एक एक स्टॉक विकत घ्यायला जाऊ नका. जर आत्तापर्यंत तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये फारसं इन्व्हेस्ट केलं नाही आहे किंवा तुम्हाला stock market कळत नाही आहे तर एस आय पी करा. दर दिवशी जाऊन तुम्ही stock market चेक करताय आणि उगीच लोकांनी सांगितलेत म्हणून कोणते तरी स्टॉक्स विकत घेताय, हे करू नका.